नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक अठरा जूनचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा अंदाज. आज कमी दाबाचे क्षेत्र राजस्थानमध्ये असून दुसरे कमी दाबाचे क्षेत्र पश्चिम बंगालमध्ये आहे. आज राज्यात जोरदार वारे वाहतील. तसेच आज मुंबई व उपनगरात पालघर, डहाणू, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, संभाजीनगरचा उत्तर भाग तसेच बुलढाणा, अकोला या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असून काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच कोकणात सर्वत्र, पुणे, सातारा, कोल्हापूर, अहिल्यानगर, संभाजीनगरचा इतर भागात तसेच वाशिम, अमरावती, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, परभणी जिल्ह्याच्या काही भागात तसेच वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात किंवा जिल्ह्याच्या भागात वादळी वाऱ्यासह मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर कमी दाबाच्या प्रभावामुळे राज्यातील वातावरणात सतत बदल होत असून त्या अनुषंगाने दिलेल्या अंदाजात फरक होऊ शकतो. तसेच राज्यातील वरील दिलेले जिल्हे सोडून इतर जिल्ह्यात स्थानिक वातावरण तयार झाले तर तरच थोडा वेळ हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. बार्शी तालुक्यात स्थानिक वातावरण तयार झाले तरच थोडा वेळ हलका पाऊस पडण्याची शक्यता राहील, नाहीतर पाऊस नाही. बरेच शेतकरी बांधव विचारणा करत आहेत की पावसाची उघडीप कधीपर्यंत आहे. त्या सर्वांना सांगू इच्छितो की मी पावसाची उघडीप सांगितली नसून राज्यात विस्कळीत स्वरूपात पाऊस पडण्याची शक्यता सांगितली असून अधूनमधून पाऊस पडत राहणार असून तो कोठे हलका तर कोठे मध्यम तर कोठे मुसळधार अशी परिस्थिती पाहायला मिळणार आहे असे सांगितले आहे. मी सतत सांगत आलो आहे, जूनच्या शेवटच्या आठवड्यात व जुलैच्या पहिल्या आठवड्यात राज्यात बऱ्याच भागात पावसाची शक्यता आहे. विशेष करून विदर्भ व खानदेशमध्ये पावसाचे प्रमाण जास्त राहण्याची शक्यता राहील. जे कोणी सकाळी पाऊस थांबला असे सांगत होते ते लोक माझा अंदाज दिल्यानंतर दुपारनंतर त्यांच्या अंदाजात बदल करून माझ्या दिलेल्या अंदाजाप्रमाणे अंदाज सांगू लागले.
तसेच मी काल दिलेल्या अंदाजात सांगितले आहे की दिनांक एकोणीस जून रोजी राज्यात बऱ्याच भागात पावसाची शक्यता आहे असे सांगितले असून त्याप्रमाणे उद्या राज्यात कोकण, मुंबई विभाग, खानदेश, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ या विभागातील बऱ्याच जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यात पावसाची शक्यता राहील. तसेच मी काल सांगितल्याप्रमाणे गुजरात राज्यात काही भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडला आहे. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.